अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमची इच्छा कुठल्याही क्षणी पूर्ण होणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहे. तुमच्या मनात जी कोणती इच्छा आहे ती या 24 तासात पूर्ण होणारे आशीर्वाद तुम्हाला मिळत आहेत. भावभक्तीने हा अध्याय, हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकावा अशी देवाची इच्छा आहे. ज्या क्षणाला तुम्ही हे ऐकायला सुरुवात कराल त्या क्षणापासून तुमची ऊर्जा वाढू लागेल, तुमच्या समस्या संपू लागतील आणि तुमच्या आयुष्यात नवनवीन काहीतरी येऊ लागेल, जे तुमच्या मार्गात येताच तुम्हाला असे वाटेल की आता तुम्ही परिपूर्ण केल्या जात आहात. देवाची ऊर्जा आहे, त्यामुळे तुम्ही स्वतःला सकारात्मक प्राप्त कराल. तुमच्या जीवनातून ते दुर्भाग्य दूर केल्या जात आहे आणि सौभाग्याचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होत आहे. या खूप काही दिवसात तुम्ही आता ते प्राप्त कराल ज्यासाठी तुम्ही देवाची प्रार्थना करत आहात. देव म्हणतात, बाळा, जीवनाकडे बघण्याचा तुझा दृष्टिकोन बदल, कारण तुझ्या दिशेने आता सर्व काही शुभ येत आहे. तुला ते आरोग्य मिळेल, ती आर्थिक परिस्थिती चांगली होईल आणि सर्व काही योग्य दिशेने मिळणार आहे. तेव्हा तुम्ही पूर्णपणे सुरक्षित आहात. देवाचे आशीर्वाद तुमच्या आयुष्यात येऊन तुमचे कुटुंब अधिक सुखी संपन्न होणार आहे. तुम्ही ज्याची वाट पाहत आहात ते हळूहळू तुम्हाला मिळणार आहे. खूप घाई करू नका, कारण घाई करणे हे सैतानाचे काम आहे. तेव्हा शांततेने तुम्हाला सर्व काही दिल्या जाईल. आता देवावर संपूर्ण विश्वास असल्यास होय देवा, मी आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करायला विसरू नका. देव तुमची प्रार्थना ऐकतात तेव्हा काही अद्भुत चमत्कार घडू लागतात जे तुमच्यासाठीच असतात. सर्व काही देवाच्या इच्छेनुसार घडते तेव्हा तुम्ही नेहमी समाधानी व्हाल. माझी अशी इच्छा आहे की तुम्ही हे शेवटपर्यंत पुढील काही मिनिटे ऐकावे. जर तुम्ही हे ऐकत राहाल तर तुमच्यासाठी आशीर्वाद येऊ लागतील, चमत्कार घडतील, कारण तुम्ही त्या जागी पोहोचवल्या जात आहात जे तुम्हाला हवे आहे. ते स्थान तुम्हाला प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही अधिक संपन्न व्हाल आणि अधिक सर्व काही आकर्षित कराल जे तुम्हाला तुमच्या आयुष्यात भविष्यात हवे आहे. मग ते तुमचे एखादे आवडते काम असो किंवा एखादी आवडती नोकरी असो किंवा तुमचे ते एखादे प्रिय नाते असो, ते तुम्हाला मिळणार आहे. यापेक्षा तुमच्यासाठी दुसरे काय महत्त्वाचे आहे? देव म्हणतात, बाळा, मला तुझी काळजी आहे, तुझ्यासाठी मी कार्य करत आहे, पण तू काळजीत नसावा, कारण सर्व काही चांगलंच होणार आहे. तुझ्या अपेक्षा भंग होणार नाहीत याची काळजी तुझा देव घेत आहे. माझ्या मुला, मी तुझ्यावर अत्यंत शुभ आनंदाचा वर्षाव करण्यासाठी आलो आहे. तू म्हणतोस ना की तुझ्या इच्छा पूर्ण व्हाव्यात, मग आता ते सर्व काही वेळ आली आहे जी तुझ्यासाठी अत्यंत शुभ आहे. दररोज तू जे माझे स्मरण करतोस, माझ्यासमोर ती प्रार्थना करतोस, आता त्याचे उत्तर देण्याची वेळ आली आहे. तुला ते फळं प्राप्त होतील ज्यामुळे तुझ्या जीवनात तू सुख, समृद्धता आणि आनंद प्राप्त करशील. तुमच्या उणीवा संपतील, तुमच्या कमतरता संपतील आणि तुमच्या आयुष्यात देवाचा दिव्य प्रकाश येऊन तुम्ही ते सर्व काही प्राप्त कराल जे तुम्हाला हवे हवेसे वाटत आहे. देवाची दिव्य ऊर्जा जेव्हा कार्य करू लागते तेव्हा ते सर्व काही घडू लागते जे चमत्कारिक आहे, जे अद्भुत आहे, ते तुमच्यासाठी घडत आहे. देव तुमचा सन्मान अधिक वाढवणार आहेत. तुम्ही ज्या गोष्टी मागील काळात गमावल्या आहेत त्याहीपेक्षा दुप्पट देण्यासाठी देव आज तुमच्यापर्यंत आले आहेत. तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण होणार आहेत. काळजी करू नका, कारण देव तुमच्यासाठी ते सर्व काही मार्ग उघडत आहेत. सर्व काही बाकीचे तुम्ही स्वामींवर सोपवून द्या, कारण देवाची मदत ही तुमच्यासाठी सर्वश्रेष्ठ मदत आहे. तुम्ही ज्या खूप काही क्लेशात असाल, दुःखात असाल तर देव तुम्हाला त्यातूनही मार्ग दाखवतील. शांतता पाळा आणि घरात चिडचिड, राग, द्वेष करणे सोडा, कारण तुम्ही ते सर्व काही प्राप्त करणार आहात. फक्त स्वामीवर विश्वास ठेवा. स्वामी तुमच्यासाठी कार्य करत आहेत. खूप काही कठीण वाटत असतानाही तुमच्यासाठी ते घडू लागेल, ते सोपे होऊ लागेल आणि मग तुम्ही चमत्कारांना आकर्षित कराल. आज देव तुमच्यासाठी चमत्कारांचा वर्षाव घेऊन आले आहेत. जेव्हा उद्या तुम्ही सकाळी उठाल तेव्हा तुमच्या जीवनात ती एक नवीन सकाळ असेल, ज्यात तुमच्यासाठी चमत्कार पाठवले जातील आणि तुमचे संकटे रद्द केल्या जातील. तुम्ही श्रीमंत व्हाल, यशस्वी व्हाल, आनंदी आणि निरोगी असाल. समृद्ध बनवणारे आशीर्वाद तुमच्या आयुष्यात येत आहेत. स्वामी माऊली तुमच्या प्रत्येक समस्येचे निराकरण तुमच्या पुढे आणणार आहेत. ते स्वीकारण्यास तुम्ही तयार असाल तर होय म्हणा, माझा देव महान असे लिहा. तुमच्या सर्व काही चांगले होणार आहे. जेव्हा चांगले होते तेव्हा तुमचा विश्वास देखील बसत नाही, इतके चांगले घडू लागते. सर्व काही इच्छा पूर्ण होणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येऊ लागतात. तुम्ही अनेक संकटातून दूर जाऊ लागता आणि देवाचे आशीर्वाद प्राप्त करू लागता. तुम्ही योग्य ते परिश्रम योग्य त्या दिशेने करू लागण्याची आवश्यकता आहे, कारण तुम्ही ते परिश्रम घेतल्याशिवाय तुम्हाला मोठे यश प्राप्त होणार नाही. देव म्हणतात, बाळा, मी तुझ्या बाजूने कार्य करत आहे, पण निर्णय तुला घ्यावे लागतील. काही ठिकाणी तुम्ही नात्यांसाठी दुरावा निर्माण केला आहे, त्यातून तुम्हाला त्रास होत आहे. मग तो दुरावा नष्ट व्हावा यासाठी प्रार्थना करत आहात. मग पुढे जा आणि त्या नात्यांना स्वीकार करा.
तो दुरावा संपवा, कारण देव तुमच्यासाठी तुमची प्रार्थना ऐकण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. तुमच्या मनातील ते सर्व काही सोडून द्या जे नकारात्मक आहे आणि जे काही सकारात्मक आहे, जे तुमच्या आयुष्यात चांगले शुभ आणणार आहे, त्यासाठी स्वतःला तयार करा. देव प्रत्येक क्षणाला तुमच्यासोबत असतात, पण तुम्ही जर देवाकडे लक्ष दिले तर तुम्हाला त्यांचे अनुभव प्राप्त होतात. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. देवाची कृपा निरंतर तुमच्यावर आणि तुमच्या सहकुटुंबावर राहो. देव तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करोत. स्वामी माऊली तुमच्या जीवनातून तो अंधार दूर करोत आणि तुम्हाला तो दिव्य प्रकाश प्राप्त करून देवोत, ज्यासाठी तुम्ही देवाची प्रार्थना करत आहात. कधीकधी तुम्ही ठरवलेल्या वेळेवर ज्या काही गोष्टी घडत नाहीत तेव्हा ते सर्व काही देवाजवळ सोपवून द्या आणि निश्चिंत राहा. तुमच्या मनाप्रमाणे काही घडत नसेल तर ती देवाची इच्छा आहे की त्याहीपेक्षा तुम्हाला चांगले मिळावे, याहीपेक्षा तुम्हाला दुप्पट देण्यासाठी तुमचा देव तत्पर आहे. तेव्हा देवाचे आशीर्वाद स्वीकार करण्यास तुम्ही तत्पर आहात? जर तत्पर असाल तर माझा देव महान लिहायला विसरू नका. मी देवाचा आशीर्वाद स्वीकारण्यास तयार आहे असे टाईप करा. तुम्ही अद्भुत क्षण आणि आनंद आकर्षित कराल. देव तुमच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी तुमच्यापर्यंत या संदेशाच्या माध्यमातून आले आहे. तेव्हा देवावर संपूर्ण विश्वास असल्यास मी देवाचा प्रिय बाळ असे टाईप करायला विसरू नका. देव तुमची ऊर्जा वाढवत आहेत. देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. ही खूप अफाट अनंत गोष्ट आहे, कारण प्रत्येक वेळेस व्यक्ती जे करतो, जे इच्छितो ते त्याला मिळेलच असे नाही. पण जेव्हा देवाचे आशीर्वाद येतात, चमत्कार घडतात, तेव्हा ते सर्व काही होऊ लागते. ज्या अशक्य गोष्टी आहेत त्या शक्य होऊ लागतात. तेव्हा स्वामीवर सर्व काही निशंक सोपवून द्या आणि निश्चिंत राहा. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुख, समाधान, आरोग्य आणि आनंद देवोत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.